नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे आपल्यासाठी खूप आनंदाचा आहे. तर आज आपली आज आजच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी आपली वन के फॅमिली कंप्लीट झालेली. तर मी तुम्हाला ब- सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की आपली वन के फॅमिली कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला केक कापायचा. तर आपण केक कटिंगसाठी आपल्या अ, निसर्गातूनच आपण ज्या म्हणजे भागात जातो, आपण निसर्गात जातो, शेतकऱ्यांच्या शेतात जातो, प्रत्येक ठिकाणी फिरतो आणि तर आपण शेतातच अ, केक कापायला आलेलो मित्रांनो. थोडा एक छोटं सेलिब्रेशन करतोय, कारण आपली फॅमिली एक वन के म्हणजे कंप्लीट झालेली आहे आणि खूप मला तुम्ही सपोर्ट केला. कारण अ, दीड महिन्यात अ, दीड पावणे दोन महिने झाले मला चॅनल खोलून. चॅनल खोलल्यानंतर हे मित्रांनो अ, जे इमानदारीपासून आपण जे काम करतो मनापासून, तर हे त्याचं फळ आहे मित्रांनो. जर काही याच्यात बकवासपणा जर असता आणि खोटेडपणा जर असता तर अ, माझ्या मते नसते माझ्या एवढे लवकर माझी फॅमिली एवढी झाली असती. तर अ, धन्यवाद मित्रांनो, मी खूप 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 आभारी तुमचं आलं का तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय आणि दीड महिन्यात आपला चॅनलला वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले मित्रांनो. जसं जशी पुढची प्रोसेस होत राहील तसंच मी तुम्हाला सांगत राहीन. पण आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे, कारण अ, हे सबस्क्रायबर मी काय असं कोणाला सांगून केलेलं नाही. म्हणजे अ, मी अ, मोबाईलमध्ये गेलो आणि का सबस्क्राईब केलं, ही सगळी मेहनतीचं फळ आहे माझ्यावाल्या. आणि जेवढी मी मनापासून मेहनत केली तेवढं तुम्ही मला त्याचं फळ दिलेलं आहे मित्रांनो. तर आजचा दिवस म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि खूप मोलाचा आहे मित्रांनो. तो वन के सबस्क्रायबर मी हे मला विसरायचा नव्हता हा दिवस, म्हणून मी हा हा दिवस मी तुमच्याबरोबर सेलिब्रेट करणार आहे मित्रांनो. आणि शेतातूनच करतोय, पेरूची बाग आहे, पेरूच्या बागेत आलतो. अ, आता पाण्याची परिस्थिती चौकडच अवघड झाली मित्रांनो. तर अशा ठिकाणी आम्हाला पण थोडा पाण्याचा अभाव आहे, त्याच्यामुळे आता हे पानं सुकलेले पानं गळती होती आणि ऊन खूप असल्यामुळं पाण्याची टंचाई ती चौकडच आहे. पण ह्या अ, दुष्काळातसुद्धा आपणही अ, बऱ्याच म्हणजे म- आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचलो आणि दोन वर्षापासून आपण हे काम करतो मित्रांनो. तर अ, आपण बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो. फक्त दोन वर्षात माझं एकच बोर फेल आहे मित्रांनो. जे आहे ते इमानदारीत मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि तुमच्यापर्यंत पोहोचलो, तुमची भेट होती मित्रांनो, खूप तुम्ही प्रेम देता आपल्याला, खूप लय आनंद होतो मला, खूप आनंद होतो. तर चला आपण हा दिवस साजरा करू, म्हणजे आजचा दिवस हा कॅप्चर करू. आणि अ, याच्यात फॅमिली पण इन्क्लूड आहे आपली, पण फॅमिली म्हणते कॅमेरासमोर आता कसं आहे शेवटी अ, सगळ्यांचं एक मत असतं, म्हणजे कॅमेरासमोर कोणाला फेस करायला आवडतं, कोणाला नाही आवडत. तर अ, आहे छोटे मेंबर पण आहे, त्यांना आपण आपल्या अ, व्हिडिओमध्ये घेणार, बाकीचे सगळे साईडला राहणार. ज्यावेळेस आपले टेन के सबस्क्रायबर होणार मित्रांनो, त्यावेळेस आपण सगळे फॅमिली एकत्र व्हिडिओमध्ये घेणार. आपल्या फॅमिली नाही तुम्हाला खूप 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 नवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि बोरवेल विषयसुद्धा आणि बाकीचे विषयसुद्धा आपण घेणार आहे. कारण ज्यावेळेस आपण ग्राउंडला जातो आणि बऱ्याच जणांचं म्हणणं पण असेल तर आपण तुम्ही आता काही व्हिडिओ शिकायचे पण टा टाका, तर मी थोड्या दिवसात आता बरेच व्हिडिओ टाकणार पण आहे का कशा पद्धतीने पाणी चेक करता, कशा कशावर चेक केलं पाहिजे आणि ग्राउंड लेवलला काय काय गोष्टी लागतात, ह्या गोष्टी तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार. चला आता हा दिवस आपण कॅप्चर करू आणि केक कापू. तर खूप खूप आनंद होतो मित्रांनो मला. चला मित्रांनो, आपला वन केचा केक आहे, एक छोटासा एक छोटा आनंद साजरा करतो आपण आणि तो एका छोट्या गार्डनमध्ये तर असा सेटअप मी केलेला आहे इथं. तर चला आपण हे केक कापू आणि वन केचं सेलिब्रेशन करू. धर, कोण धरतं कॅमेरा? हा धर,
अ कापाचे.
या, चल या इकडं, चल पूर्वी इकडं,
आम्हाला ना काढू. वहिनी, आम्हाला ना काढू.
हे इकडेच ना असं
हा
फक्त असं उडवायचं ना?
केकवर नको उडू.
इकडे नंतर तुम्ही या ना इथं.
ए तू तिकडून जाय, म्हणजे त्याच्या अंगावर उडून, केकवर नाही उडायचं.
काय?
चल,
ए इकडंच ना राहू असं.
हां
थोडं उडून पाहू का?
दादूचं
असं वरून उडायचं फक्त असं,
ए आम्हाला नको घेऊ मम्मी.
मग आम्हाला लोक घेऊ, घाण दिसतोय आम्ही.
धरतो नाही धरतो ना.
थांब एक सेकंद थांब, मग केस नीट करू.
थोडे लांब उभे राहा म्हणजे तू मागं मागं उभे राह.
दोन मिनिटं थांब.
दादूचं बतातो.
थांब ना, तू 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 धर, तूच धर ना, थांब ना दोन मिनटं,
ए दादू तू थांब ना, तुझा नाही झाला पण केक.
थांब
असं
थांब ना.
नंतर धरतो.
असं धर ना
उडू का फटाकडा?
मोबाईल.
कर.
थांब थांब, मला ते त्याला टच कर स्क्रीनला.
हा, फटाकडा दादाच्या अंगावर आता पाय कसा उडविते.
चला तर मित्रांनो, केक कापू. वन के फॅमिली तिच्याकडे बाराच फुटाना धरा धरा.
हे बावळट.
चक्रम.
दिलंय कोणाकडे वा पहिलवानाकडे.
तुम्ही पण घ्या. सर्वांना वन के फॅमिलीच्या शुभेच्छा.
अरे
तू दे आता लय इगोवर आला इकडं.
नाही त्याला
दादूला.
बहुतेक आपल्याला गेला.
दादूचं अंग नको ओलू.
बावळट ते काढायचं असतं मूर्ख.
हा.
असं होतं का?
दादूचं अंग नको ओलू.
येत नाही दीदीला बाई.
दादूच्या अंगावर नको उडू.
नको.
अगं असं आहे का?
चक्र.
ए असं नसेल, मी करीत होते पण ते निघालच नाही.
चला.
नाही.
ये
ये.
बंद करा होते.
हम्म, बंद कस वर्ष.
तरी दातालाच काढाय अरे भाऊ.
तर मित्रांनो, आपण असं वन केचं सेलिब्रेशन केलं होतं मित्रांनो आणि केक कापून झालेला आहे वन केचा. तर पुढं पण असाच सपोर्ट होता तुमचा आला, खूप खूप आनंद होईल मला. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं मित्रांनो, धन्यवाद त्यांचा सगळ्या मनापासून आभार. मी खूप खूप आभारी आहे तुमचा सर्वांचा. तर असा चॅनल सपोर्ट राहतो मित्रांनो. मला आता बोलायचं सुचत नाही, आपण केक कापलेला आहे. आणि जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, असाच प्रेम राहतो तुमचं.